Raigad सम्राट अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आर्य स्पोर्ट्स ओवळे ग्रुप ग्रामपंचायत ओवळे सरपंच रुपेश गायकवाड सिद्धेश ट्रॉफी पनवेल उरण आमदार चषक नाईट क्रिकेट सामन्यांचा शुभारंभ दिनांक 6 फेब्रुवारी रोजी करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत सरपंच रुपेश गायकवाड यांच्याकडून करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे 27 गाव समितीचे नंदराज मुंगाजी, माजी उपसरपंच, अनेक मान्यवरांच्या हस्ते पूजन करून सामने सुरू करण्यात आले.
तर पाहिलं तर गेलं की षटक क्रमांक समाप्त झाला तिसरा, तीन षटकांचा वाजवी.
बॅकवर्ड पॉइंट आत आहे आणि बॉल बाहेर आहे. लॉफ केला गेला, एक्स्ट्रा कव्हर मध्ये गॅप मोठा नाही, धावांचा तोटा. कव्हर्स बाउंड्री लाईनच्या बाहेर. अंपा सिंगल. कुठेतरी वाटलं टप्पा पडला पण बाहेर. मस्त जबरदस्त सिक्सर.
यो बॅट्समन हुकले एकटा एकटा एकटा. 2000 रुपयाचं बक्षीस. हे मोटिवेशन आहे, हे प्रोत्साहन पाहायला मिळत आहे.
डेफिनेटली आणि ग्रामीण क्रिकेटमध्ये भरपूर महत्वाचा असतो. असा वळण्याचा प्रयत्न या फिल्डिंग जाव. ऑफसाईड पुल करायचा होता. बिहाइंड विकेट यष्टीरक्षकाने केलेली चूक. लॉंग स्टॉपला जाऊन धडकला चेंडू लेग बायच्या स्वरूपातल्या या 4 धावा.
Most welcome Mahendra Naik, Haribhau Naik.
आडवा बॅट ऑफ साईडला वळवण्याचा प्रयत्न. स्क्वेअर लेग मध्ये बॉल आलाय मागून.
20 विकेट मिळवण्याचा रोहित घरत ठरला सामना सांगावे. Man of the match.
Arya sports Ovale group ग्रामपंचायत ओवळे सरपंच रुपेश सुरेश गायकवाड पुरस्कृत सिद्धेश ट्रॉफी पनवेल उरण आमदार चषक 2024 आज आपण आयोजित केला आहे. हे आयोजन सालाबादप्रमाणे होत असतं आणि आयोजन करत असताना या ग्राउंडवर अचूक निर्णय दिला जातो. त्यामुळं आपण हे सामने आयोजित तारीख डिक्लेअर केल्यानंतर लगेच प्रत्येक संघाला उत्सुकता असते का आपण आर्या स्पोर्ट्स या टुर्नामेंटमध्ये सहभागी व्हावं, कारण का इथे आलेल्या कोणत्याही संघाला कोणत्याही खेळाडूला अतिशय चांगल्या प्रकारची वागणूक दिली जाते, निर्णय अचूकप्रमाणे दिला जातो, त्यामुळं प्रत्येक खेळाडू समाधानाने खेळ खेळतो. आज आपण इथे आयोजन करण्यात येतो. ते आयोजन आपले उत्तर रायगड क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष तसे भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड उपाध्यक्ष राकेश भाऊ गायकवाड आणि सरपंच रुपेश गायकवाड यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण हे सामने आयोजित करण्यात आले. हे सामने आमचे सलग आज 6 ते 10 तारखे 11 तारखेपर्यंत आहेत. त्यामध्ये ग्रामीण तसेच OPL 2 दिवसाची. आज आपण सामने सुरू करण्याचा दिवस म्हणजे आज राकेश भाऊ गायकवाड यांचा मुलगा अंश गायकवाड याचा वाढदिवस आहे आणि ते वाढदिवस औचित्य साधून आपण या सामने सुरू केले आहेत. या सामन्यांसाठी मोलाचं सहकार्य बोला तर लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब तसेच पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी साहेब यांचं मोलाचं सहकार्य असतं आमच्या या कार्यक्रमाने. ते कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहतात. आज आपण सामना सुरू केले, त्या सामना सुरू करण्याच्याच एक 5 मिनिटानंतर परेश शेठ ठाकूर हे सुद्धा इथे येऊन गेले. आज आपण हे सामने आयोजित केले. या सामन्याला आयोजनासाठी सहकार्य आम्हाला नंदार शेठ मुंगाजी, मनसुखभाई नाईक आणि आम्ही ही आर्या स्पोर्ट्सचे सर्व खेळाडू तसेच ग्रामस्थ मंडळ ओवळे यांचा मोलाचा सहकार्य लागतो. त्यामुळे ही स्पर्धा आम्ही मोठ्या आनंदात आणि उत्साहात पार पाडतो.